पहिलं म्हणजे विकास आणि पर्यावरण या विषयावर म्हणजे 10 मिनिटात बोलणं म्हणजे कठीण आहे, पण आपण विकासाची व्याख्या आहे बेसिक ती हे करूया. म्हणजे आता विकसित भारत वगैरे बोललं जातं किंवा कुठल्या शहरांचा विकास झाला किंवा कुठल्या भागाचा विकास झाला तर मुंबई, MMRDA, Nashik, Pune, Kolhapur वगैरे. तर विकासाचं एक लक्षण म्हणून काय दिसतं तर उंच टॉवर दिसतात आपल्याला, मेट्रोचं जाळं दिसतं, कॉन्क्रीट रोड दिसतात आणि हां मग म्हणजे असे फ्लायओव्हर दिसतात, बंदरं दिसतात वगैरे. तर आपल्याला हे मॉडेल सांगितलं गेलं आहे. आता ते का सांगितलं गेलं ते बघू पुढे जरा. तर या व्यवस्थेसाठी नक्की काय लागतं आपल्याला? भांडवल लागतं. आता हे भांडवलशाही बोलतात ना, तर आमचा अंडरस्टँडिंग भांडवलाचं सांगतो. म्हणजे रिनायन्सन्स पिरियड होता 1750 किंवा 1700 युरोपचा, त्यावेळी कोळशावरून एनर्जी किंवा स्टीलचा शोध लागला, त्यामुळे उत्पादन खूप वाढवायला लागलं. त्यामुळे त्यावेळचे जे भांडवलदार होते, 100 रुपयेवाले असतील किंवा छोटे असतील, तर त्यांनी आफ्रिका असेल, लॅटिन अमेरिका असेल, साऊथ ईस्ट एशिया असेल, भारत असेल, इकडे वसाहती बनवल्या आणि इकडच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्यांची भांडवलाची वृद्धी 400-500% प्रॉफिट जनरेट करायला लागले. तर त्यावेळी जे भांडवल होतं आणि आत्ता ट्रिलियन्स ऑफ भांडवल झालं. आपल्या भारतातले पण टिपिकल A1, AB, A2 वगैरेचे भांडवल असेल, चायना स्वतः भांडवलदार झाला. तर या भांडवलाचे दोन गुणधर्म असतात. एक फ्लोईंग असावं लागतं, म्हणजे ते कुठेतरी इन्व्हेस्ट करावं लागतं. आता तुमच्याकडे पण 1 लाख असले तर तुम्ही एक्सपेक्ट करणार ना की 1,08,000 होणार, पण 1 लाख ती 1 लाखाची 8,000 प्लस 8,000 होण्याची जी प्रक्रिया आहे ती निसर्गाला आणि मानवी श्रमाला एक्सप्लॉइट करूनच ते 8,000 येत असतात. एवढं फक्त लक्षात ठेवा. म्हणजे हे बेसिक एन्व्हायरमेंटबद्दल सांगतोय, कारण आपल्याला एन्व्हायरमेंट रक्षण म्हणजे ओला कचरा सुका कचरा वेगळं करणं किंवा वृक्ष लावणं किंवा बीच साफ करणं, यामध्ये जे अडकवून टाकतं ना, it's a total scam. पर्यावरण रक्षण म्हणजे काय? हे आंतरराष्ट्रीय भांडवल आहे जे आपल्या राजकीय नेत्यांच्या आणि म्हणजे use and abuse of Indian nature in contemporary India, हे गाडगीळ गुहांचं मध्ये ना त्यांनी 3 वर्ग होते, शासन, प्रशासन आणि उद्योगपती. हा यांचा जो भक्षक त्रिकोण आहे, ऑमनिवर्स ट्रायंगल त्यांनी नाव दिलं होतं, हा स्वतःची पॉलिसी ठरवतो आणि त्या भांडवलाला प्रवाह करून देतो. कारण आपण पण बघतो की आपले 1 लाखाचे 1,08,000, 10,000 झालेले असतात, तर या भांडवलांना पण रिपीट फ्लोमध्ये टाकायला पाहिजे आणि त्यासाठी हे प्रकल्प, मेट्रो प्रकल्प वगैरे येत असतात. त्याचं उदाहरण म्हणजे आपल्याला मेट्रो प्रकल्प असेल, बुलेट ट्रेन असेल, DMIC असेल, उत्तन विरारचा जो कोस्टल रोडचा आत्ताच हे केलं तर जिका म्हणजे जपान इंटरनॅशनल फंड एजन्सी आहे, जपान देतं. कारण जपानमध्ये स्वतःचं भांडवल त्यांना पैसे ठेवण्यासाठी म्हणजे बँकेत पैसे ठेवण्यासाठी पैसे द्यावे लागतात, त्यामुळे 0.01, 0.02%ने ते येतं आणि आपलं सरकार ते घेऊन करायला लागतं. तर बेसिक आता हे पैसा ॲबस्ट्रॅक्ट आहे, पण ही बिल्डिंग उभी राहते किंवा ही शहरं उभी राहतात तर त्यासाठी काय लागतं? मटेरियल, रेती लागते, सिमेंट लागतं, स्टील लागतं, जे सुरजागडवरून मायनिंग होऊन येतं, आत्ताच उदाहरण होतं म्हणून. अजून काय काय लागतं? POP लागतं, ते राजस्थान किंवा कुठे मायनिंग होऊन येतं. प्रत्येक गोष्ट जी लागते ती हवेतून येत नाही, ती निसर्गातून येते. आणि आपल्या कन्सेप्टमध्ये काय असतं की हा पृथ्वी अमर्याद संसाधन आहेत आणि ती आपण वापरायची आहेत आणि मानवाच्या उपयोगाला वापरायची आहेत. तर ठीक आहे, क्लायमेट चेंजचं जे इश्यू आहे तो एक संकट म्हणून आला आहे, परंतु ही विकासाची व्याख्या आहे ना, आपण बघतो की पुणं असं वाढतंय, कोल्हापूर वाढते, मुंबई सरळ वाढते, तर ह्या विकासाच्या व्याख्येला कुठेतरी चॅलेंज करणं गरजेचं आहे. कारण आपण पण काय करतो, आपली मुलं पण MBA होतात, इंडस्ट्रीमध्ये येतात, इंजिनिअरिंग होतात, तर त्यांना पण अपेक्षा असते की या ऑमनीवरच भक्षक त्रिकोणामध्ये जाऊन आम्ही बसतो, कुठेतरी IAS officer होतो, MPCBचे ऑफिसर होतो, MPSC करून UPSC करून पुढे जायला बघतो, इंजिनियर करून इंडस्ट्रीमध्ये यायला बघतो. तर मग इकडे काय होणार आहे? आणि हे फक्त भारतात होत नाही आहे, म्हणजे आपल्या या शहरात नाही, इंडियाच्या सगळ्या शहरात होते, जगात हाच मॉडेल राबवला जात आहे. तर नैसर्गिक संसाधनं टिकणार आहेत कुठून? बाकी कचऱ्याचा प्रश्न येणार, ह्या दुसरा पण प्रश्न येणार, म्हणजे अधिवास नष्ट होत जाणार सगळ्यांचे, प्राण्यांचे वगैरे. तर आता बिबटे आपल्याकडे येतात, का येतात? तर त्यांचा आपण बेसिक सोपं आहे, अधिवास त्यांचा नष्ट केल्यावर माकडं येणार कोकणात आणि तिकडचे आंबे खाणार ती. त्यांचे अधिवास आपण नष्ट करत राहणार आणि मग त्यांना कुठेतरी वंतारामध्ये अरेंज करायचं आपण सांगत बसणार. तर हे ड्युॲलिटीच आहे ती. आता थोडं म्हणजे गावाकडे येऊया. आता आमचं काम जास्त कोकणातलं आहे, तर मी राजापूर रत्नागिरीचा आहे, म्हणजे जैतापूर असेल, नाणार असेल, बारसू रिफायनरीचं आंदोलन असेल, वेस्टर्न घाट पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह करणं असेल किंवा गाडगीळ समितीला आणणं असेल, आणि आता पालघरमध्ये वाढवण आहे. आता जास्त फोकस आहे सरकारचा तो चौथी मुंबई म्हणजे वाढवण इथे 107 गावं नोटिफाय केलेली आहे. आता तुम्ही म्हणलं पहिली मुंबई माहिती आहे, नवी मुंबई माहिती आहे, तिसरी मुंबई पण साधारण पेण पनवेलला इथे आहे. आता ही चौथी मुंबई म्हणजे काय, तर यांनी 19 growth centres along the way समुद्र किनारपट्टीला त्यामध्ये केलं. त्यात वाढवण म्हणून एक बंदराचा प्लान तुम्हाला माहिती असेल. सध्या 2-3 दिवसांनी आपले मुख्यमंत्री नेहमीच बोलत असतात, वाढवण होणार, चौथी मुंबई होणार आणि समुद्रात भराव टाकून बंदर बनणार, समुद्रात भराव टाकून एअरपोर्ट येणार वगैरे. तर ह्या गोष्टीमध्ये आता तिकडचा समाज कुठला आहे, आता इथे ब्रायन लोबो पण बसले, तिकडे आदिवासी आहेत, तिकडे मच्छीमार आहेत. आज त्यांचा विकास प्रक्रियेत काय, चला एक्सप्लॉइट केलं, Nature एक्सप्लॉइट केल्याशिवाय आपला विकास होऊ शकत नाही. याच्यावर म्हणजे तुम्ही पण विचार करा. पण ठीक आहे, एक्सप्लॉइट केलं, आता आपण माणूस आहोत, प्रगतिशील आहोत, काहीतरी कोलॅटरल काय म्हणतात ते डॅमेज होणार, आपल्याला विकास पाहिजे तर थोडं तरी नष्ट होणार वगैरे. पण तिकडे विकास प्रक्रियेत परत क्लास स्ट्रगल आहे. 1% लोकांकडे एवढी संपत्ती आणि 10% लोकांकडे एवढी संपत्ती, हे आपण कंपॅरिझन नेहमीच यूज करत असतो. तर याचं पुढे उत्तर काय आहे, तर आमच्या आता आम्ही बारसूला पण आंदोलन केलेलं, तिकडे महिला पण पुढे होत्या, मुलं पण पुढे होती. ती मुलं कुठली होती तर क्रिकेट खेळायची ते, तर त्यांना आम्ही घेऊन सगळी आंदोलनं, सॉरी जरा तुटक तुटक चाललं आहे कारण बरंचसं आहे पण शॉर्टमध्ये सांगतोय. तर याची उत्तरं तशी सोपी नाही आहेत, आमच्याकडे पण नाही आहेत. किनारपट्टीला आता मच्छीमार समाज संपवायचं चाललेलं आहे, कारण डीप सी फिशिंग प्रमोट केलं जाते. डीप सी फिशिंगची पॉलिसी आलेली आहे, ती म्हणजे पुढे समुद्रात मदर वेसल्स असणार आहे, सर्व मच्छीमार बोटी तिकडे येणार, मोठ्या ज्यांच्याकडे मोठं भांडवल आहे ते तिकडूनच मग एक्सपोर्ट केलं जाणार. किनारपट्टी ही फक्त श्रीमंतांचे बंगलो स्कीम्स आणि इंडस्ट्री आणि इंडस्ट्री रिलेटेड बंदर रिलेटेड जे प्रकल्प आहेत, आयर्न ओर मायनिंगवर आयर्न करणं, तयार करणं, बॉक्साईट बेनिफिकेशन प्लांट वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी हे केलं. आणि ही कोकण किनारपट्टीवर हे सगळं आक्रमण आहे. आणि याच सगळ्यामध्ये आत्ता विकास आणि पर्यावरण याच्या संदर्भी मी फक्त 7-8 बातम्या आहेत, त्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण एक आणलं आहे. तर कृत्रिम हा शब्द म्हटल्यावर म्हणजे कृत्रिम म्हणजे काय, तुम्ही आमचा सह्याद्री तोडणार, त्या बसाल्टमध्ये क्रशर लावणार आणि क्रशरची ती बारीक वाळू करणार, ती उपसणार नाही नदीतून, पण कृत्रिम नाही ना, सह्याद्रीच फोडणार, जो आपला दिसतेच सगळ्या खाणी वगैरे. नंबर 1 एक अरावली गुजरातचा आपण दोन बघतोय, असा निर्णय आहे की गुजरात ते दिल्ली असा जो अरावली, जो फार जुना पर्वत आहे, म्हणजे सह्याद्री आणि हिमालयापेक्षाही फार जुना पर्वत आहे, तो राजस्थानचं वाळवंट आणि उत्तर भारत याच्यामधली वॉल आहे. तर तिकडे 100 मीटरपेक्षा उंच हा डोंगर 100 मीटर असेल तर तो डोंगर मानलाच जाणार नाही. आता तो का केला जात आहे की आपल्याकडे सिमेंट बनत नाही, कारण आपल्या बसाल्टमधून सिमेंट होत नाही. तर अरावलीचा जो दगड आहे तो क्रश करून तिकडे खूप सिमेंट फॅक्टरी आहे, म्हणजे देशाचं सिमेंट हब आहे. म्हणजे निमका थाना वगैरे राजस्थानमध्ये तुम्ही ऐकलं असेल कधी, तिकडे संघर्ष चालू असतो आणि फार दादागिरी करून सगळे, आता सिमेंट कंपन्या कोणाच्या मालकीच्या जातात ते सांगायला नको. तर आता ही जी विकास प्रक्रिया चालू आहे त्यामध्ये बेसिक काय लागतं आहे? सिमेंट लागते ना, टॉवर उभे करायला, रस्ते उभे करायला, मेट्रो उभे करायला, आणि स्टील, सुरजागड आणि बरेचसे मध्य भारतातले सगळा स्टीलचा जे मायनिंग आहे ते खोदून काढायचं त्यांचं चाललेलं आहे. तर ही आणि तिसरा मी बातमी देतो की दोडामार्ग तालुका होता जो मॅक्झिमम फॉरेस्ट कव्हरचा होता, पण तो गाडगीळ समितीच्या इको सेन्सिटिव्हमधून वगळला गेला. का? तर मोपा एअरपोर्ट आहे नॉर्थ गोवाचं, त्या मोपा एअरपोर्टला लागून न्यू गोवा म्हणून ते प्रमोट करायचं होतं म्हणून. एक डीपसी फिशिंग बोललो, एक FGD म्हणून असतं, फ्युएल गॅस डिसल्फरायझर, म्हणजे कोळशावर आधारित जे ऊर्जा प्रकल्प असतात त्यातून जे पोल्युशन बाहेर पडत असतं ते त्याचं फी ते लावावं लागतं. पण आता MOEFने, Ministry of Environment Science and Climate चेंजने एक नोटिफिकेशन काढले की FGD compulsory नाही आहे, कारण तो खर्च येतो. म्हणजे आता पोल्युशन हवेत जाऊ दे, फक्त खर्च कमी करा, विजेचा खर्च कमी झाला पाहिजे. याला आम्ही एन्व्हायरमेंट टर्म्समध्ये एक्सटर्नलायझेशन ऑफ the cost म्हणतो. कारण आपल्याला जे सबसिडाईज येतं, Nature जे सबसिडाईज करून देतं, म्हणजे कुठलीही एफ्लुअंट ट्रीटमेंट न करता टाकणं किंवा हेच प्रदूषण कमी करण्यासाठी जी यंत्रणा आहे ती न बसवणं, याच्यामुळे काय होतं की आपली कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी होते, आपल्याला सबसिडाईज वाटतं, पण Nature एक तर प्रदूषण होतं, जैवविविधता कमी होते आणि स्थानिक जे संसाधनावर जनता जगत असते, मच्छीमारी असेल, बागायती असेल, शेती असेल, त्यांच्यावर जो परिणाम होतो तो ती भोगत असते. आणि त्यांचं जे काय म्हणतात, त्यांचा जो प्रॉफिट, आपला जो प्रॉफिट असतो जगण्यातला, तो त्यांच्या जगण्यातून येत असतो. म्हणून आपलं अफोर्डेबिलिटी जी असते ती इकडे वाढली असते. आणि सध्या एन्व्हायरमेंट प्रोडक्ट किंवा आपण ऑर्गॅनिक वगैरे वगैरे हे क्लास स्ट्रगलचंच आहे. ते कॉमन 10, 15, 20 हजाराचं कुटुंब तुमची ऑर्गॅनिक प्रोडक्ट अफोर्डच करू शकत नाही. तुमचे जे कपडे असतात सुती वगैरे, हे फक्त हायर मिडल क्लासची चोचले झालेत, म्हणजे तुमच्या आधारावर त्या लोकांनी जगावं असं झालं आहे. म्हणजे त्यांचा निसर्ग आपण खराब करणार, त्यांची मच्छीमारी खराब करणार, त्यांना पोल्यूट करणार आणि आपण आपली लाईफस्टाईल बनत राहणार. आणि हेच प्रकार पूर्ण विकासाचं मॉडेल लागणार आणि मग या विकासाच्या मॉडेलमध्ये ट्रान्सपोर्टची प्रॉब्लेम येणार, कचऱ्याची प्रॉब्लेम येणार. मग याच्यावर आपण तेच करावं तर लागणारच आहे, पण मूळ मुद्दा आपल्याला कळला पाहिजे की शासन, प्रशासन, उद्योगपती आणि हे कॉर्पोरेट जे मॉडेल आहे भक्षक त्रिकोणाचं, ते नेचरला डिस्ट्रक्ट करत असतं. म्हणजे पर्यावरण आणि विकास, आपण असा मुद्दा बघितला की पर्यावरण आणि विकासमध्ये काय घातक आहे, तर यांचं ऑपरेशन ते आपण बघितलं, मेगा इंजिनिअरिंग असेल किंवा बरेचसे आता टाटाने पण असेल, यांनी देणग्या दिल्यात, त्यांना पाहिजे तशा पॉलिस्या दिल्यात, त्यांना एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचे लॉ सगळे आहेत ते पातळ केले गेले आहेत, परवानग्याच्या पातळ केले गेले आहेत. म्हणजे पूर्वी आता रॅपिड EIA म्हणजे एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट तो रॅपिडलीही केला जाऊ शकतो. पूर्वी एक वर्ष तिन्ही सीझनचा करायला लागायचा, तेव्हा प्रकल्प येण्याच्या कुठल्याही आधी. आता मुरबेला जिंदालची जी हे झाली जनसुनावणी पोर्टसाठी, अतिशय म्हणजे काय म्हणतात ते, आपली मुलगी शिकली प्रगती झाली असं आपण जेव्हा म्हणतो, पण ज्या पोझिशनला हे पोचतात ना, मग ती कलेक्टर बाई होती, पण असं फरक नाही आहे. एकदा सिस्टीममध्ये गेल्यावर तुम्ही सिस्टीमसारखेच वागता. म्हणजे एक स्त्री आहे म्हणून संवेदनशील वागेल असा अनुभव आम्हाला तरी कुठेच आलेला नाही आहे.
चव्हाण साहेब थोडं.
हा, तर फक्त आता आपलं काय म्हणतात ते, आता याचीही उत्तरं आपण शोधायची आहे. आमचे छोटे छोटे पॉकेटमधले संघर्ष आहेत, म्हणजे जैतापूर आहे, नाणार आहे, बारसू आहे, सिंधुदुर्गातले मायनिंगच्या आता परत नोटिसा निघाल्या आहेत, हे सातत्याने चालू आहे. फक्त 2-3 दिवसासाठी सांगतो, आपण जे विंडशीटरला एक केमिकल असतं, म्हणजे पाणी आतमध्ये जाऊ नये, किंवा टेफ्लॉन असतं आपल्या याला तुमच्या फ्राय पॅनला, तर त्याची एक कंपनी आहे PFS म्हणतात, ती इटालीवरून डायरेक्ट इकडे आणली आहे. तिथे लोकं मेली, आरोग्य त्यांचं खराब झालं. लक्ष्मी ऑर्गॅनिक म्हणून एक कंपनी आहे, तिने ते विकत घेतलं. जसं जसं प्लांट विकत घेतला, लोट्याला आता आणून बसवलेलं आहे, त्यांना परमिशन मिळालं, कारण या PFSला PFA म्हणतात, तर त्यांना नॉर्म्स नाही आहेत आपल्याकडे. तर त्याच्या विरुद्ध आता आम्ही हे करतो की लोटे ऑलरेडी खराब झालेलं आहे, पूर्ण केमिकल झोन झाले, त्यात इंटरनॅशनल बॅन असलेली केमिकल्स भारतात डम्पिंगसारखी इकडे मॅन्युफॅक्चर तुम्ही करायला येत आहे. फक्त त्याचे फायदे आपल्याला काय आहेत, विंडशीटर घेतलं की पाणी आत जाणार नाही, टेफ्लॉन फ्राय पॅनला वरती तुमचं एक लेअर राहील. पण म्हणून बोलतो पर्यावरण आणि विकास प्रत्येक गोष्ट कुठून आली आणि काय आली ना, हे बॅक ऑफ the mind जरा. मी कार्बन फुटप्रिंटचं बोलतच नाही, कार्बन ट्रेडिंग हे परत एक मोठा स्कॅम आहे अजून तो, तिकडे तुम्ही झाडं लावा आणि तिकडे प्रदूषण करा. तर फक्त जरा विचार प्रक्रिया करा की काय पर्यावरणाचं नुकसान काय होतं आहे आपल्या कुठल्याही कन्झम्पशनने किंवा आपल्या कन्सेप्टने? बिल्डिंग बघितली की ते गल्पिंग, म्हणजे मॉलमध्ये बघितल्यावर मला अंगावर येतं किती एनर्जी गल्पिंग पूर्ण मॉल झाला आहे तो. धन्यवाद.